त्यामुळे बाजूच्या जंगलात, आग्रात लपलेले जीव अजून गावात परतायला तयार नव्हते. संताजीचे दळ आल्याचे कळताच काही म्हातारी, दुर्बळ माणसे धाडसाने बाहेर आली. त्यांच्याकडून पक्की खबर समजली. राजांना आिण किवराजांना वैऱ्यानं जिवंत धरून नेलं. ती खबर ऐकताना तप्त सोन्यावर कोणी कोळशाचे पाणी ओतावे, तसा संताजीचा चेहरा काळानिळा झाला. त्याला जोराचा हुंदका फुटला. पलीकडच्याच वाटेने गिल्ला करीत पाचशे घोडा धावत आला. हातखंब्याच्या दिशेने धनाजी जाधव माघारा आला होता. धनाजी आणि संताजी एकमेकांना भेटले. घोड्यावरूनच गडबडीने बोलणे झाले. धनाजी बोलला, "संता, दोन तास मी इकडंतिकडं धावतोय. खूप तपास केला. पण राजांना घेऊन वैरी कोणत्या वाटेनं निघून गेला, तेच कळेना. लोक आपापल्या अंदाजानं दाही दिशांची नावं घेतायत. पण धनाजी, थांबून कसं भागलं? आपल्या सूर्यालाच वैरी घेऊन गेला रं! बाकी माणसांचा दर्या काय कामाचा?" संताजी हळहळत बोलला.